नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी मिनी पर्स, मिनी पाऊच किंवा hand pouch म्हणू शकता तुम्ही, ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आता बघू शकता तुम्ही, हा असा कपडा घेतला आहे आणि हा कपडा ह्या अशा प्रकारे उंचीला एकवीस इंच आहे आणि असा आठ इंच, म्हणजे एकवीस बाय आठ इंचचा हा असा कपडा घेतला आहे आणि त्याचा एकच भाग घ्यायचा. बघा, अजून एक्स्ट्रा कपडा घ्यायची सुद्धा गरज नाही. एवढ्याशा कपड्यामधून तुम्ही hand pouch तयार करू शकता. आता काय करायचं बघा, हा कपडा पूर्ण एकवीस इंचचा आहे. आता तिथं तीन भाग तयार करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, हा असा एकवीस इंच आहे. इथं मी सात इंचवरती आणि चौदा इंच म्हणजे तीन भाग, सात सात इंचचे तीन भाग मी हे असे आखून घेतले. बघा, सात चौदा सतरा एक एकवीस म्हणजे तीन भाग सेम तयार झाले आहेत. आता काय करायचं बघा, आता इकडे एका साईडनं चार इंचवरती ही अशी एक मार्क करून घ्यायची. म्हणजे अगोदर एका कपड्याचे तीन भाग तयार करून घ्यायचे, त्यानंतर असं एका साईडला चार इंच आणि दुसऱ्या साईडला तीन इंच. बघू शकता तुम्ही, इथं तीन इंच एकच कपड्याचा वापर केलेला आहे मैत्रिणींनो, हे अशा प्रकारे. आता काय करायचं बघा, असं तयार केल्यानंतर मैत्रिणींनो हा जो सेंटरचा भाग आहे हा सात इंचचा आला पाहिजे. आणि आता इथं हे दोन भाग कट करून घ्यायचे आहे. इथं मी तुम्हाला थोडीशी मार्क करून दाखवत आहे. आता हा भाग चार इंचचा आणि हा सेंटरचा सात इंचचा रुंदीला आणि हा तीन इंच, हे अशी मेजरमेंट आखून घ्यायची अगोदर आणि त्यानंतर मग कट करून घ्यायचं. तुम्हाला समजलं असेल मैत्रिणींनो, कारण अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे. अगोदर एकवीस बाय आठ इंचचा कपडा घ्यायचा, त्यानंतर त्यामधले सेम भाग तयार करून घ्यायचे तीन, ते मी सात इंचचे तयार करून घेतले. त्यानंतर एका साईडला चार इंच आणि एका साईडला तीन इंचचा स्क्वेअर तयार करून घ्यायचा. ह्या अशा प्रकारे एक भाग मिळतो बघा. त्यानंतर हा सेंटरचा पॉईंट असा फोल्ड करून घ्यायचा आणि थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा त्याला, ह्या अशा प्रकारे. आता तो भाग कट करून घ्यायचा.
अगदी छोट्या कपड्यापासून सुद्धा तुम्ही असा hand pouch बनवू शकता. बघा आता इथं एक भाग तयार झालेला आहे, म्हणजे जो आपला मेन कपडा आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता आता त्याच मापाचे मी इथं शॉपिंग बॅग घेतली आहे आणि कशा प्रकारे ठेवून घेतले आहे ते बघा, कारण हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता इथं मी अगोदर शॉपिंग बॅग ठेवून घेतली आहे, त्यानंतर मेन जो आपण कपडा घेतला आहे तो ठेवून घेतला आहे. त्यानंतर अस्तर, म्हणजे हा जो पर्स शिवण्यासाठी आपण कपडा घेतला आहे हा सरळ बाजूने ठेवून घ्यायचा आणि सरळ बाजूने त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. बघा मी अस्तर थोडा पातळ घेतला आहे, म्हणजे मी मिनी पर्स बनवत आहे त्यासाठी जास्त पण मला हार्ड नको आहे, थोडं सॉफ्ट हवं आहे, म्हणून मी इथं शॉपिंग बॅगचा सुद्धा वापर केलेला आहे. आता यानंतर हे असे पूर्ण तीन भाग ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर मग तुमच्याकडं पिन्स असेल तर लावून घ्या, नाहीतर तुम्ही इस्त्रीसुद्धा थोडीशी करून घेऊ शकता यावरती. आता मी इथं पिन्स लावून घेतला आहे. आता पूर्ण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची. अगोदर तुम्ही कट करून घेऊ शकला असता, पण अगोदर मी इथं शिलाई मारून घेते, त्यानंतर कट करते, कारण अशा पद्धतीनं जर तुम्ही जॉईन करत असाल तर तुमचा टाईमही वाचतो आणि पर्स कमी वेळात तयार होते. बघा आता इथं मी अस्तर जो पातळ घेतला आहे त्यामुळे मला दिसून येत आहे की मी कुठल्या भागाला शिलाई मारत आहे. तर पूर्ण भागाला मी शिलाई मारून घेतली आहे मैत्रिणी, थोडासा भाग ओपन ठेवला आहे कारण हा भाग पूर्ण परतून घेण्यासाठी. आता इथं पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर जो शिल्लक भाग होता म्हणजे एक्स्ट्रा कपडा तो मी कट करून घेतला आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचं पूर्ण साईडला. बघू शकता तुम्ही या प्रकारे पूर्ण बॅगसुद्धा जे साईडला कपडा आहे तो कट करून घेतला आहे आणि छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे. बघा आता यानंतर ज्या पिन्स लावून घेतल्या आहेत ते मी काढून घेते आणि थोडासा जागा ठेवला होता परतण्यासाठी, त्यामधून हे पूर्ण परतून घ्यायचं. पूर्ण परतून घेतल्यावरती तुम्ही एक थोडीशी इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकता, कारण छान असं तयार होतं. बघा थोडंसं परतल्यानंतर साईडला कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे इस्त्री करून घेतल्यानंतर परफेक्ट तयार होतं. आणि सोडलेला जो जागा होता तो शिवून घ्यायचा, असं शिलाई मारून घ्यायची. आणि पूर्ण मी हा कपडा तयार करून घेतलेला आहे याला पूर्ण शिलाई मारून घेते, इथे बघू शकता तुम्ही. आता काय होतं मैत्रिणी, आपण ड्रेस शिवतो, ब्लाऊज शिवतो, त्याच्यामधून एवढा कपडा सहज उरू शकतो. बघा त्यामधून अशी मिनी पर्स किंवा मिनी पाऊच म्हणू शकता तुम्ही, तयार करू शकता. आता मी सुद्धा इथं याचा ड्रेस शिवला होता, त्या ड्रेसच्या कपड्यामधून थोडासा कपडा उरला होता, त्यापासून मी मिनी पर्स बनवत आहे.
आता इथं हा असा एक भाग आपण तयार करून घेतलेला आहे. आणि आता कसं जॉईन करायचं बघा. आता चार इंचचा जो आपण एका साईडला कपडा कट करून घेतला होता तो असा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा. त्याच्यानंतर तीन इंचचा, म्हणजे दोन्ही साईडचे कपडे हे आतमध्ये घ्यायचे. दोन पॉकेट तयार झाले बघा, बघू शकता तुम्ही. आणि साईडनं आता शिलाई मारून घ्यायची फक्त त्याला व्यवस्थित. आपण अगोदरच मेजरमेंट घेतेवेळी घेतलं होतं, त्यामुळे ही बॅग ही परफेक्ट होते, म्हणजे पाऊच. आता इथं बघू शकता मी शिलाईसुद्धा मारून घेतली आहे. हे असं मिनी पाऊच म्हणू शकता तुम्ही, तयार आहे. आता मी छोटंसं बटनसुद्धा लावून घेते तिथं. या प्रकारे अजिबात तुम्ही कोणताही झीप म्हणा किंवा कॅनव्हास, बुकरम कोणताही न वापर करता घरात जे अवेलेबल असतं, म्हणजे काय आता शॉपिंग बॅग आणि थोडासा कपडा, यापासूनच तुम्ही अशी मिनी पर्स बनवू शकता बघा. आणि यामध्ये तुमचे काय कार्ड्स असतील किंवा आधार कार्ड असेल तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि तुमच्याकडं मोठी पर्स असते त्यामध्ये हे मिनी पाऊच ठेवू शकता, म्हणजे यामध्ये तुमचे कार्ड्स पैसे ठेवू शकता. आता इथं दोन पॉकेटचं असं मिनी पर्स तयार आहे, बघू शकता. आता यानंतर मी बटनसुद्धा लावून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि या अगोदर माझ्या चॅनलवरती मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतं. आता इथं बघू शकता मिनी पर्स, मिनी पाऊच किंवा hand pouch म्हणू शकता तुम्ही, तयार आहे. आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.